Everyone, welcome to my new vlog. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. आणि आज आहे एकोणीस ऑगस्ट, माझ्या भावाचा मुलीचा बड्डे आहे आज. त्याने आम्हाला इन्व्हाइट केलं आहे, तर आम्ही निघालो तिकडे जायला. पाऊस आहे कालपासनं, भरपूर पाऊस पडला आहे, इतका पाऊस पडला आहे की तर कुठे कुठे पाणी पण भरलेत, एवढा पाऊस पडला आहे, तर भरपूर जणांना नुकसान पण झालेत. तर चला, तरी इतका पावसामुळे आम्ही निघालो आहेत जायला, कारण की बड्डे आहे, जावं लागेल, त्याला राग येईल नाही तर मग. खूप बरं वाटते पावसामध्ये पण, पण भीती पण वाटते, कारण कुठे पाणी बिणी भरलं असेल तर आम्ही बोलतात ना अटकून जाऊ. काहीच निघालो आम्ही आता, ऑटो आली आमची आणि भरपूर उशीर झाला आहे. भाऊ पण फोन करून करून वैतागले आहे, कारण की एक पण ओला बुक होत नव्हती आमच्याकडनं, कारण की भरपूर ठिकाणी मला पाणी भरलं आहे, म्हणून काय कोण गाडीवाले तिथे नेत नाही आहे. तर चला आता तर आत्ताशी आम्ही निघालो आहे, आता बघू कधी पोहोचतो तिथं. आणि बघू आता कुठे कुठे पाणी भरलं आहे, कारण की भरपूर जणांनी बोलले आम्हाला गाडीवाल्यांनी की डोंबिवलीमध्ये भरपूर पाणी भरलं आहे कुठे कुठे जागे जागेवर. तर बघू कसं काय आम्हाला बघायला भेटते, कुठे कुठे पाणी भरले, तसं मी तुम्हाला दाखवत जाणार ह्या ब्लॉगमध्ये. चला, सोनू, सोनूने लावली आहे मास्क.
हाँ बोलो.
का ग सोनू, मास्क का लावलीस तू?
नाईन सिक्स सिक्स नाईन और वन फाय ना?
हा अच्छा, हवा येतो म्हणून. तर काहीच नाका तोंडामध्ये हवा चालली आराध्याचा, आराध्याच्या, म्हणून तिने मास्क लावली आहे. तुम्हाला आवाज येतोय का नाही ऐकायला मला माहित नाही, कारण की भरपूर आवाज आहे गाडीचं आणि बाहेरचं वातावरण पण खूप छान आहे. सो गाईज, आम्ही आता आलो आहे माझ्या भावाच्या घरी आणि भरपूर उशीर झाला आहे. जसं आम्ही निघालो तसं पाऊस बी यायला लागला आणि एक कुठेच आम्हाला पाणी भरलेलं भेटलं नाही आहे. तर बघा प्रार्थना काय बोलते, अजून काय तयार झाली नाही आहे, अजून टाईम आहे बड्डेला ना, सात वाजता, आठ वाजता, नऊ वाजता, नऊ वाजता, कारण की आम्हीच आलो आहे सात वाजता ना. किती वाजले तर? साडेसहा. आम्हीच आलो आहे साडेसहा वाजता आणि आणखी माणसं यायची. अनया का लपून बघते, लपून काय बघते तू? तुझा बड्डे आहे ना आज, मग आम्हाला पार्टी. केक कुठे आहे? केक फ्रीजमध्ये केक आहे, मला देणार ना केक? खायला देणार ना केक? पक्का देणार ना? चल कपडे घाल लोकल लोकल. हा काय इथं बसलाय माझा भाऊ. काय बोल बाबा, बड्डेला काय पार्टी बिर्टी काय आम्हाला?
या या सगळ्यांनी या, बघणारे सगळे या, एक एक करून ऍड्रेस पाठवतो मी.
तर गाईचे दोन दोन पंखे चालू आहेत, हे बघा एक आणि दोन. काय माहिती आवाज ऐकायला येते का नाही, तर थोडं मोठ्याने मला बोलायला लागतं. तर गाईच एवढा मोठा माणूस पाणी आणते त्या मामासाठी. हे बघ इथे ते मामाला पाणी.
Thank you.
बिचारीचा बड्डे आहे आणि तिला तुम्ही काम लावताय. <laughs> Thank you Anaya, good job.
पाऊस थांबलाय तर जाऊन येतोय.
नाही थांबलाय पाऊस, थांबला नाही बघा. हा, काय काय?
अजून येतोय तर.
थांब रे, थांब थांब, तेवढं नको कापू, अजून घे. थांब रे, ए कापू नको, थांब. अजून आहे, भरपूर आहे, बघ साईज बघ.
झाला टीका बसले जा देवा.
आणि अजून पर्यंत काय डेकोरेशन झालं नाही बड्डेचं. आता तयारी चालू, पूर्ण तयारी वगैरे करतायत डेकोरेशनची बड्डेची.
असं नाही करायचं आराध्या.
आणि इथं मुलांची मस्ती चालू आहे.
इथं लाव, टेप लाव.
बस जा मावशीला जा. हवा सुटली नाही इथं, बापरे, काय सांगू तुम्हाला, इतका थंड वातावरण आहे, एवढी थंडी वाजते ना. मी चालली बाहेर आता, कारण की काय गिफ्ट आणली होती पोरीसाठी. तर बघू काय भेटतं काय नाही, कारण खूप पाऊस आहे आणि रात्र झाली, पुरं अंधेरं पडले आहे. बघू काय भेटते काय भेटते आणि हे जे पण होईल तुम्हाला दाखवायला लागेल नक्की. आणि आता भरपूर थंडी वाजते. चला गाईज, तुम्हाला दाखवते कसं काय कसं काय पुढं नक्की बघा. गाईज, घेतले गिफ्ट वगैरे आम्ही आणि यायला लागली भूक. हे खातात समोसा आणि बाहेर पाऊस होतोय. बाहेर निघालो आणि पाऊस होतोय.
डोंबिवली स्टेशन.
डोंबिवली स्टेशनला आलो आम्ही, ते पण ईस्टमध्ये आलो काहीतरी घ्यायला, कारण घेतलो नव्हतं आम्ही कपडे वगैरे काय पण तिला. बघू आता काय आहे, कसं काय. आणि आता उशीर झाला आहे, लोक फोन पण करतात आम्हाला कधी येणार आहे. रिंकू आल्या सोबत माझ्या. त्याला बोलली खा तर खात नाही येते. त्या पोट भरलं आहे आणि यांना भूक लागली. बाहेर मस्त पाऊस येते आणि हे समोसा खात आहेत. हे बघा गाईस, पाऊस पडतोय, मस्त आहे. सो गाईज, आता फायनली केक कटिंग होणार आहे. तर चला केक वगैरे कट करतो. मस्त की डेकोरेशन वगैरे केलंय, हे बघा, एकदम छान डेकोरेशन वगैरे मस्त केलंय. काय रडते? हा? कोण काय? येस.
तेच कारण आहे आणि काय नाही.
पप्पा आहेत ना? है ना? मम्मी पण आहे बघते, रडू नकोस, रडून त्रास होईल त्यांना.
या नाही का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anaya, happy birthday to you.
तिला घे.
ही यांची फॅमिली.
ठीक आहे.
इथं बघा अनया.
अरे हे रबड पण खाशील रे.
हा हा.
इकडं.
हसते हसते.
हे.
इथे बघा ना. Thank you बोल.
हा.
तर गाईज, रिंकूचं
त्या दिवशी सारखा प्रँक तर नाही ना? त्या दिवशी सारखा प्रँक तर नाही.
अरे तर गाईज, रिंकूचं, माझ्या छोट्या भावाचं त्या दिवशी लग्नाचा वाढदिवस होतं, तर त्याला गिफ्ट दिले नाही मी काय, तर आता आम्ही देतो त्याला गिफ्ट. या.
घे. आणि खोलून बघ, खरंच खोलून बघ.
काय काय प्रँक वगैरे काय नाही, गिफ्ट आहे. बाकी होतं, पेंटिंग होतं, तर आम्ही तुम्हाला देतोय. तर आता कुठला को- काय माहिती नाही आम्हाला कोणाचं काय आहे.
Thank you.
Thank you ताई.
चला, ओपन करा. इथं इथं
खोलून बघ.
ओपन करायला मला भीती वाटते.
काय घाबरतोस रिंकू?
नाही, काय घाबरायचं नाही त्यात.
जय ओपन करतो ना.
अरे त्या पोराला खाली सोडा ना.
बंद कर.
हो
हा, नाही.
हो.
तर बघा खोलून कसं वाटतं तुम्हाला नक्की.
मानगावला पुढे. हे मी पालिका अलीकडे
आणि रिंकू दादा पण कसं चाललंय.
हा, मग तुला
पालिकांची
झालं, केकचं काम संपलं.
वडापाव असेल काय?
हा.
बल्लाळ.
थांबे म्हणती.
बाकी अजून केकचं काम.
नाही नाही, दोन
ब्लॉग कर रहा है.
बघू काय.
अरे वा.
बरोबर आलं दोघांना.
अरे बरोबर आलं रे.
अरे वा.
पाऊस खूप आहे इथे, कमी उलट.
कसं वाढू? थांबा थांबा, मला पण
नाही, इथे कमी.
कसं वाटलं?
खूप छान प्रिया ताई, thank you so much for this gift.
एवढं पाऊस तर सकाळी
रिंकू
तुमच्या लग्नाला
अरे वा.
पण फुल एक्साइटमेंट मध्ये.
अरे वा, मस्त आहे. असंच वाटतं.
Thank you ताई, खरंच
काय नाही.
Thank you.
मस्त आहे, आवडली
Thank you भाऊजी.
असंच खुश राहा,
मला.
झाडी खूप आहे ना, जंगल आहे, त्यामुळे मग
वर्ष वर्षाने बोलत राहा लग्न करायचं.
हा.
पाऊस असले कमी नाही, चालूच होतो.
अरे ब्लॉक कर भाई.
घाल काहीतरी.
अरे आठ दिवस झाले ऊन पडलेलंच नाही तिथे.
माणसं खूप चांगली आहेत ना.
ठीक आहे, तुम्हाला बोललेलो ना देणार.
हो हो, thank you.
मस्त आहे गिफ्ट.
मुझे बस वो करना है
नरम झाले. गिफ्ट मिल गया.
रिंकूला लई घाई आहे.
अरे बस बस, आता किती? ए बस कर.
खोलू काय?
आलं तसं खेळतोस.
हो हो बघ, भैया आणि भाई कोणाला
जा फोटो बिटो काढ. का का रे,
रक्षाबंधन नाही, डायरेक्ट वॉच बनले.
पप्पाला बोल, पप्पाला
फोटो काढ रे.
कसं रे? अरे हा, तू काय
हा, तिथे काय
कोण दिलं तुला हे? कोण दिला?
बोलून दे.
एक हसला ना.
कोण दिला? Thank you बोला, thank you बोला तू,
असं आहे.
Thank you बोला तू अमोज.
हो हो भारी.
ठीक आहे.
अरे वा, आम्ही घाला.
रिंकू
Thank you, thank you
me
भाऊजी, thank you.
भाऊजी, thank you.
नंतर करते ना.
मस्त चॉईस आहे, मला आवडली.
काय ना?
छान आहे, हातात पण बसली माझ्या.
खुश. चला, आपला भाऊ खुश, मग आपण पण खुश. आणि तू तू पण घाल.
Thank you, मी खूप खूप खुश आहे.
तू पण घाल.
चला, काय बोला, नंदनने भाऊजाईच्या कलावर प्रेम आलेलं आहे. चला. चला, बघा भाऊ.
बोलायची नाही हा.
थोडी जाड वाटत होतं.
जेव्हा पण आम्ही टाइम बघू, मला माझ्या बहिणीची आणि भावाची आठवण येते.
सो गाईज, आमचं जेवण वगैरे झालं सगळ्यांचं आणि आम्ही थांबलो आहे. थांबलो म्हणजे राहणार नाही आहे, वाट बघतोय पाऊस कधी थांबते आणि आम्ही निघणार कधी. बारा वाजलेत. चला, जास्त काही व्हिडिओ काढले नाही मी, कारण की अं, मुलांचं जास्त चावम्याव होतं, जास्त वरडावरड होती पोरांचं. तर भरपूर आम्ही लोकांनी म्हणजे एन्जॉय केलं, खूप बोलणं वगैरे झालं आमचं. तर अं, जेवण वगैरे सगळं झालं आमच्या लोकांचं आणि इथं आराम करत आहेत. तर बघू आम्ही जाणार आहे का नाही जाणार आहे ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल की पुढं काय आहे, कसं काय आहे. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.